विशाल अगरवालने पोर्शे कार बंगळुरूहून मागवली असल्याचं माहिती आरटीओने दिली. आरटीओ पासिंगही झाली होती, मात्र गाडीचं शुल्क भरलं नसल्यानं समोर आलंय. बंगळुरूहून गाडीसाठी तात्पुरती पासिंग देखील देण्यात आल्याची माहिती आरटीओ कार्यालयाने दिली आहे.
त्या वाहनाची वितरण हे बेंगलुरूमधल्या डीलरकडनं झालेलं आहे आणि त्यानंतर आरटीओ बेंगलुरू सेंट्रल या कार्यालयातून त्याला तात्पुरता नोंदणी प्रमाणपत्र जारी झालेलं आहे. तात्पुरत्या नोंदणी प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी ही 18 एप्रिल, सॉरी, ती 18 मार्च 2024 ते 17 सप्टेंबर 2024 अशी होती. त्यानंतर नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी ही संबंधित वाहन मालकाची आहे. संबंधित वाहन मालकाने ते वाहन 18 एप्रिल 2024 रोजी या कार्यालयामध्ये नोंदणीसाठी दाखल केलेलं होतं आणि नोंदणीसाठी दाखल केल्यानंतर मोटर वाहन निरीक्षकाने त्याचं इन्स्पेक्शन देखील केलेलं आहे, त्याचं सेम डे अप्रुव्हल देखील केलेलं आहे. परंतु त्यानंतर लागणारे जे शासकीय शुल्क आहे, फी आहे, त्या फीचा म्हणजे 1758 रुपये त्याची फी होती पेमेंट, ती पेमेंट त्यांनी केलेलं नाही. हे वाहन इलेक्ट्रिक वाहन असल्यामुळे या वाहनाला कोणत्याही प्रकारचा कर त्याला माफी आहे, त्यामुळे त्याला कराचा प्रश्न नव्हता त्याचा.
अपघातानंतर हे समोर आलं की त्या गाडीला नंबर प्लेट नव्हत्या दोन्ही बाजूनी, केवळ फी भरली नाही 1758 रुपये म्हणून नंबर मिळाला नव्हता.
हो, बरोबर आहे, कारण इन्स्पेक्शन झाल्यानंतर वाहन प्रणालीवर त्याचं फीचं पेमेंट करायला लागतं. जोपर्यंत फीचं पेमेंट होत नाही तोपर्यंत पुढची विंडो जी आहे ज्यामध्ये नंबर त्याला अलॉट होईल तो ओपन देखील होत नाही.
या कार अपघातामध्ये जो मुलगा आहे भविष्यात त्याला लायसन मिळू शकेल किंवा नाही?
एखाद्या मायनर व्यक्तीने जर एखादा अपघात केला तर मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार सेक्शन 199 नुसार त्याला वयाच्या 25व्या वर्षापर्यंत अनुज्ञप्ती मिळू शकत नाही.
तुमची फी भरली गेली नव्हती त्या कारणाने तुम्ही गाडीचा दंड होतो 1758 रुपये. आपण पाहतोय की जसं पब मालक आहेत त्या ठिकाणी पब तोडले जात आहेत, तर तुमच्याकडे काही कारवाई करण्यात येणार आहे काय सगळ्या गोष्टींनंतर?
नाही, यामध्ये माझ्या वायुवेग पथकाला मी सूचना दिलेल्या आहेत की रस्त्यावर तपासणी करताना जर कोणतेही वाहन विना नोंदणी रस्त्यावर आढळून आलं तर त्याला तात्काळ अटकावून टाकण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानंतर ज्या वितरकाने ते वाहन वितरित केलं असेल त्या वितरकाच्या ट्रेड सस्पेन्शनवर, ट्रेड सर्टिफिकेट सस्पेन्शनची त्याच्यावर.